26/11च्या मुंबई हल्ल्याचा गुन्हेगार कसाबला फासावर लटकवण्यात मुख्य भूमिका बजावणारे सुप्रसिद्ध ज्येष्ठ विधिज्ञ तथा महाराष्ट्रातील माजी विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांची राज्यसभेवर नियुक्ती झालीय. राष्ट्रपती नामनिर्देशित खासदार म्हणून ही नियुक्ती करण्यात आली. त्यांच्याशिवाय आणखी तिघांची राष्ट्रपती नामनिर्देशित राज्यसभेचे खासदार म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. विशेष बाब म्हणजे 2024 मध्ये झालेल्या लोकसभा निवडणूक उज्ज्वल निकम यांनी भाजपकडून निवडणूक लढवली होती. मुंबईतील उत्तर मध्य लोकसभा मतदारसंघातून त्यांनी काँग्रेसच्या वर्षा गायकवाड यांच्याविरोधात निवडणूक लढवली होती. या निवडणुकीत त्यांना पराभव स्वीकारावा लागला होता. निष्णात सरकारी वकील आणि नामवंत कायदेतज्ज्ञ उज्ज्वल निकम हे महाराष्ट्रातील नामवंत निष्णात वकील असून सरकारी अभियोक्ता म्हणून त्यांनी मुंबईवरील दहशतवादी हल्ल्यासह अनेक महत्त्वाचे खटले लढले आणि त्यात विजय मिळवलाय. ते नामवंत कायदेतज्ज्ञ म्हणून देशात परिचित आहेत. निकम यांच्यासह तिघांना राष्ट्रपती नामनिर्देशित खासदारकी भारताच्या राष्ट्रपतींनी संविधानाच्या कलम 80(1)(a) आणि त्याच कलम 3 द्वारे प्रदान केलेल्या अधिकारांनुसार उच्च प्रोफाईल गुन्हेगारी प्रकरणं हाताळण्यासाठी प्रसिद्ध असलेले प्रसिद्ध सरकारी वकील उज्ज्वल देवराव निकम, केरळमधील ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते आणि शिक्षणतज्ज्ञ सी सदानंदन मास्ते, भारताचे माजी परराष्ट्र सचिव हर्षवर्धन शृंगला आणि संसदेच्या वरिष्ठ सभागृह राज्यसभेच्या प्रख्यात इतिहासकार आणि शिक्षणतज्ज्ञ मीनाक्षी जैन यांना नामांकित केले. पूर्वी नामांकित सदस्यांच्या निवृत्तीमुळे निर्माण झालेल्या रिक्त पदांच्या पार्श्वभूमीवर ही नामांकनं आली आहेत. Bureau news, Kokanshahi.